नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत झटपट अशी मिक्स व्हेज भाजी. त्याकरता इथे मी काही भाज्या कट करून घेतल्या. कट केलेला फ्लावर, उभा चिरलेला कांदा, वालाच्या शेंगा, शिमला मिरची, गाजर, बटाटे, फरसबी आणि पनीर घेतला आहे. इथे आपल्याला हिरवा वाटाणा देखील घ्यायचा आहे. वाटण तयार करण्यासाठी इथे मी डिशमध्ये काही जिन्नस घेतलेत. उभे चिरलेले दोन ते तीन कांदे, कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरे आणि धने घेतलेत. आता हे सर्व आपण भाजून घेऊयात. त्याकरता गॅसवर इथे मी तवा गरम केला आहे, त्यामध्ये कांदा घातला आहे. तर यामध्ये अगदी अर्धा चमचा तेल घालून सोनेरी रंग येईपर्यंत कांदा इथे आपण भाजून घेऊयात. कांदा इथे छान सोनेरी रंगावर भाजत आला की डिशमध्ये काढून घेऊयात. त्याच तव्यावर इथे मी खोबरे देखील सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेते. खोबरे भाजत आले की यामध्ये आलं, लसूण, धने घालून आता हे सर्व आपण भाजून घेऊयात. सर्व भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर वाटण तयार करण्यासाठी हे सर्व जिन्नस इथे आपल्याला थंड करून घ्यायचे. सर्व थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पाणी घालून याचे वाटण तयार करून घेतले. तर इथे आपले वाटण तयार झालेत. आता आपण कढईमध्ये भाज्या परतून घेणार आहोत. त्याकरिता गॅसवर कढई गरम केली, यामध्ये अर्धी पळी तेल घातले. तर धुवून घेतलेल्या सर्व मिक्स भाज्या यामध्ये घातल्यात. आता दोन मिनिटे आपण तेलात सर्व परतून घेऊयात. तर इथे आपल्याला भाज्या हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये चवीनुसार मीठ घातले. मीठ घातलं की दोन मिनिटे आपण हे सर्व परतून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. तर इथे आपल्याला भाज्या खूप अशा शिजवायच्या नाही, अगदी तेलात वाफेवर आपण ह्या भाज्या शिजवून घेणार आहोत. तर हे सर्व भाज्या छान मावसर झाल्या की एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईत इथे मी दोन पळी तेल घातले. तेल घातलं की यामध्ये काही खडे मसाले घातले, दालचिनी, जिरे, तमालपत्र, एक मसाला विलायची घातली. तर तयार केलेले वाटण तेलामध्ये घालूयात. ते आपलं तेल खूप गरम असतं आणि त्याकरता आपण डायरेक्ट मसाले यामध्ये न घालता वाटण घालायचे. त्यानंतर इथे मी लाल मिरची पावडर घातली, घरगुती गरम मसाला दोन चमचे, सब्जी मसाला घातला आहे दोन चमचे. आता हे सर्व आपण तेलामध्ये परतून घेऊयात. सब्जी मसाला किंवा इथे तुम्ही मटन मसाला देखील वापरू शकता. आता हे सर्व तेलात छान परतले की राहिलेले वाटण देखील यामध्ये घालून दोन मिनिटे आपण परतून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटे आपण तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊयात. दोन ते तीन मिनिटे झालेत, मसाल्याला इथे छान असं तेल सुटले. तर इथे आपण परतून घेतलेल्या भाज्या घालूयात. भाज्या घातली की दोन मिनिटे आपण मसाल्यामध्ये सर्व भाज्या परतून घेऊयात. तरी इथे मी भाज्या खूप अशा शिजवल्या नव्हत्या, अगदी हलक्याशा शिजवून घेतल्यात. जास्त भाजी शिजली तर याचा पूर्णपणे यामध्ये तुकडे होतात, त्याकरता अगदी हलक्याशा शिजवून घेतल्या. आता यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटे आपण परतून घेऊयात.
दोन मिनटे झालेत, इथे मसाल्याला छान असं तेल सुटले. आता यामध्ये पाणी घालायचे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी घालून ते देखील यामध्ये घातले. आता यामध्ये आपल्याला दीड ते दोन ग्लास गरम पाणी घालायचे. आता इथे तुम्हाला ग्रेव्ही किती दाटसर हवी त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त वापरू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर इथे आपण भाजी वाफवताना देखील थोडेसे मीठ वापरलेले आहे, त्याकरता अगदी चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे. दोन मिनिटे झालीत, इथे भाजीला छान अशी उकळी आले. तर इथे मी ओला मटार घालायचे विसरले. आता यामध्ये आपण ओला मटार घालूया. एक पाच मिनिटे आपण ह्या सर्व भाज्या शिजवून घेऊयात. पाच मिनिटे झालेत, इथे भाज्या आपल्या छान अशा शिजल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने इथे आपली भाजी तयार झाली. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर व कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.